शांताराम सुदाम लष्करी, वडेश्वरचा माजी सरपंच, वडेश्वर विकास सोसायटीचा माजी चेअरमन आणि ह्या शाळेचा माजी विद्यार्थी. ह्याच ठिकाणी पहिल्यांदा अशी परिस्थिती, आम्ही ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळेला एवढ्या सुखसुविधा नव्हत्या आणि आतापर्यंत मध्ये नव्हत्या. जो आमदार आता जे sunil anna shelke आहेत ते होसपर्यंत नव्हत्या, परंतु ज्या वेळेला sunil anna shelke आमदार झाले तालुक्याचे, तेव्हापासून त्यांनी शिक्षणावर आरोग्यावरती जास्त भर देऊन ही आश्रमशाळा आदिवासी मुलांसाठी मुलींसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु ठराविकच आपले दहा पंधरा टक्के लोक आपल्या इतर जाती धर्मांना त्याचं प्राधान्य होतं आणि त्यामुळं आम्हाला इथं शिकण्याची संधी मिळाली आणि तेव्हापासून म्हणजे काहीच सुविधा जास्त नव्हत्या. अशा याच्या इमारती होत्या. आमच्या ग्रामपंचायतनं ही जागा त्यांनी ज्या वेळेला शाळेला दिली आणि त्यामुळे ही शाळा इथे या ठिकाणी उपस्थित झाली. त्यावेळेला माननीय विलासराव देशमुख हे ह्या ठिकाणी आपले सह सहकार मंत्री होते आणि त्यामुळं याच ठिकाणी उपलब्ध झाले. परंतु अण्णांनी एक ध्येय उद्दिष्ट केलं की शिक्षण हे दर्जेदार पाहिजे आणि म्हणून बघा ही शाळा आता उत्तम होते आणि अशाच पद्धती ही जवळजवळ बारा अकरा कोटीची इमारत या ठिकाणी उभी राहिली. आणि अशीच दुसऱ्या साईडला मुलींचं हॉस्टेल, म्हणजे जिथं मुलींना चांगल्या प्रकारची सुविधा व्हावी त्या ठिकाणी मुलींचं हॉस्टेल जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचं तिथं होते. अशा पद्धतीचं काम शाळेमध्ये म्हणजे शिक्षणापासून तर पार कॉम्प्युटरपासून तर सगळ्या पद्धतीचं अण्णांनी या ठिकाणी केलेलं आहे. सुनील अण्णा शेळकेंनी अतिशय उत्तम माणूस आहे. तालुक्याला असा आमदार पाहिजेच. आज दुसऱ्या आमदाराचा विषय नाहीच, कारण का जो माणूस चांगलं काम करतो आणि त्यासाठी त्यांना संधी मिळालीच पाहिजे. आज इथं या पाहिलं तर इंद्रायणी आपल्या आंध्रा नदीवरती पूल होता. अनेक भागाचा प्रश्न होता या ठिकाणी की बाबा ह्या पुलावून यायचं नाही, जर टाटा धरणाचा आणि याचं बॅकवॉटर एक झालं तर हा रस्ता पॅक व्हायचा. चार महिने लोकांना इकडनं तिकडनं खालून फळण्यामार्गे यायला लागायचं आणि सगळ्या सुविधा बँक पोस्ट खातं सगळ्या सुविधा वडेश्वरला असल्यामुळं तिकडल्या भागाचा संपर्क तुटायचा. पण ज्यावेळेला अण्णांच्या कानावर ते घातलं अण्णांनी, त्या आता पूल इतका भारी आहे, इतका जबरदस्त हा पूल झाला की इतकं देखणं स्वरूप आहे की आता बाबा त्या पुलावर जर आपण गेलो तर आपण कुठल्या तरी बाहेरच्या देशा म्हणजे याच्यामध्ये आपण कुठंतरी आलो असा व्ह्यू दिसतो. आता तुम्हाला पाहिलं तर ह्या डोंगरावरती अजून एकही आमदार गेला नाही, परंतु सुनील अण्णा सटवाईवाडीला जाऊन दोन वेळा झाले त्यांचे तिथे जाण्याचं आणि तिथे जवळजवळ पाच सहा कोटीचा रस्ता आता त्यांनी मंजूर करून आणलेला आहे. अशा प्रत्येक वाडी वस्तीमध्ये मग वैयक्तिक असन, सार्वजनिक काम असन, इतकं बारीक सारीक लक्ष त्यांनी घातलेलं आहे आणि चांगली कामं सुनील अण्णांच्या माध्यमातून झालेली आहे. निश्चितपणानं ह्या निवडणुकीमध्ये आम्ही शंभर टक्के सुनील अण्णांच्या पाठीमागे उभं राहू आणि त्याच ताकदीनं त्यांना निवडून आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.